सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मराठा आरक्षणासाठी क्रांती चौकात उपोषणाला बसलेल्या उपोषणकर्त्या राजश्री उंबरे यांची प्रकृती खालवत आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा 10व्या दिवशी राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी त्यांची भेट घेत पाणी पाजत उपोषण सोडण्याची विनंती केली. यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या समवेत या संदर्भात बैठक घेऊन तसेच चर्चा करून मार्ग काढण्यात येईल. यासाठी शिष्टमंडळाने आमच्या समवेत मुंबईत बैठकीसाठी यावे असे आवाहन देखील त्यांनी याप्रसंगी केले.
ठीक आहे साहेब, तुम्ही त्या तरुणीला भेटलेले आहात, काय संवाद झाला, काय चर्चा झाली?
10 दिवस झाले, सरकार काही लक्ष द्यायला तयार नाही.
नाही, असं नाही आहे. मध्ये माझे सहकारी मंत्री अब्दुल सत्तार साहेब येऊन भेटून गेले होते. त्यांनी पण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. काल मी मुंबईत होतो, माझीही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची चर्चा केली. त्यांनी चर्चेतून हा विषय सोडू शकतो, मागण्या नक्कीच सोडवण्यासारख्या आहेत आणि चर्चा म्हणून आज मी ताईंना विनंती केली, ताई, आपण उपोषण सोडावं आणि चलावं आमच्याबरोबर. 17 तारखेला अजून अनेक दिवस आहे, अजून 5 दिवस त्यांची तब्येत खराब होऊ नये ही विनंती करून त्यांना आम्ही की बाबा, तुम्ही जर आलात तर आपण उद्या परवामध्ये जरी मुंबईला आपण बसून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करून त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि नक्कीच मला खात्री आहे की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अनेक वेळेस चर्चा केली आणि अनेक विषय मार्गी लावलेले आहेत. हाही विषय याच्या मार्गी लावतील हा मला पक्का विश्वास आहे. म्हणूनच मी ताईंना विनंती केली, सगळ्या सहकाऱ्यांना. पण त्यांचं म्हणणं आहे की ताई उपोषण सोडणार नाही, पण त्यांचे काही सहकारी, आम्ही सांगितलं की एक 5 सहकाऱ्यांची तुम्ही टीम तयार करा, उद्या परवामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्यांना चर्चेला बोलू आणि चर्चेच्या माध्यमातून त्याच्यात मार्ग काढू असं आम्हाला नक्की खात्री आहे.
Okay, thank you.